बांधकाम प्रकरणी ठाणे महापालिकेत चोर सोडून संन्याशाला फाशी देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. खान कंपाऊंडमधील बेकायदा बांधकामं हटवण्याची जबाबदारी अतिक्रमण विभागाच्या लिपिकांची असताना त्याऐवजी कर विभागातील लिपिकांचा बळी देण्यात आलाय. वरिष्ठ अधिकारी स्वतःला वाचवत असून त्यामध्ये कनिष्ठ कर्मचाऱ्यांना बळी देत असल्याचा गंभीर आरोप करण्यात येतो. दरम्यान या प्रकरणी संतापलेल्या कर विभागातील कर्मचाऱ्यांनी आज उपायुक्त आणि अतिरिक्त आयुक्तांची भेट घेत निलंबन करत लिपिकांना न्याय देण्याची मागणी केली आहे. मुंब्र्याच्या खान कंपाऊंड येथील सतरा बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिल्यानंतर ठाणे महापालिकेचे अधिकारी चांगलेच कामाला लागले. या बांधकामाप्रकरणी जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असे आदेश न्यायालयानं दिल्यानंतर पालिकेच्या दोन सहाय्यक आयुक्तांसह दोन लिपिकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. सहाय्यक आयुक्तांमध्ये तत्कालीन सहाय्यक आयुक्त फारुख शेख आणि भालचंद्र घुगे यांचा समावेश आहे. तर लिपिकांमध्ये ज्यांचा बेकायदा बांधकामाशी संबंध नाही अशा कर विभागाच्या लिपिकांचा समावेश केल्यानं पालिका वर्तुळात आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. ज्या कर्मचाऱ्याचा अतिक्रमण विभागाशी किंवा थेट बेकायदा बांधकामांशी संबंध नाही अशा कर विभागातील लिपिकांना निलंबित करणं म्हणजे मोठे बकरे वाचवण्यासाठी छोट्यांना बळीचा बकरा बनवले. या प्रकारामुळे पालिकेतील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून वरिष्ठांच्या चुकांची किंमत कनिष्ठ कर्मचाऱ्यांना का मोजावी लागते असा सवाल कर विभागातील कर्मचाऱ्यांनी उपस्थित केला आहे. शहरातील इमारतींना मालमत्ता कर लावण्यासाठी सर्वेक्षण करताना बेकायदा इमारतींच्या नोंदी अतिक्रमण विभागाला देऊनही या बांधकामांकडे दुर्लक्ष करून या नोंदींवर सहीच करत नसल्याची माहिती कर विभागाच्या लिपिकांनी उघड केली आहे. बेकायदा बांधकामांची माहिती देऊ नका अशी दमबाजी देखील अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांकडून केली जात असल्याचं कर विभागातील लिपिकांचं म्हणणं आहे. बेकायदा बांधकामांना अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांच्या ऐवजी माहिती देणाऱ्या दिव्यातील कर विभागाच्या लिपिकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आल्यानं भविष्यात इतर प्रभाग समितीच्या लिपिकांवर देखील कारवाईची भीती व्यक्त करण्यात येते.